केंद्रातील मोदी सरकारने मार्च दोन हजार पंचवीस केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यांवर पोहोचला आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असून आता जुलै दोन हजार पंचवीसपासून पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. पहिला लाभ जानेवारी महिन्यात आणि दुसरा लाभ जुलै महिन्यात मिळतो. जानेवारी महिन्यापासून जी महागाई भत्ता वाढ लागू केली जाते, त्याचा अधिकृत शासन निर्णय हा साधारणतः मार्च महिन्यात निघतो आणि जुलै महिन्यापासून जी महागाई भत्ता वाढ लागू केली जाते, त्याचा अधिकृत शासन निर्णय हा साधारणतः दसरा किंवा दिवाळीच्या आसपास निघतो. महागाई भत्ता वाढ ही ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरते. जानेवारी महिन्यापासून जी महागाई भत्ता वाढ लागू झाली त्याबाबतचा निर्णय ए I C P आयच्या जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील आकडेवारीनुसार झाला. दरम्यान आता जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या काळातील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार? अलीकडील महागाईच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्त्यात चार टक्के वाढ मिळण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे महागाई भत्ता सध्याच्या पंचावन्न टक्क्यांवरून एकोणसाठ टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलैपासून लागू होणार असली तरी याची अधिकृत घोषणा ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबर-ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या सणासुदीच्या हंगामात होईल, अशी अपेक्षा आहे. आकडेवारी काय सांगते? ज्या निर्देशांका निर्देशांकावरून महागाई भत्ता ठरवला जातो, तो औद्योगिक कामगारांसाठीचा All India Consumer Price Index. त्याची सध्याची आकडेवारी काय सांगते, त्याचा आढावा आता आपण या लेखातून घेणार आहोत. आत्तापर्यंत ए I S P आयची जानेवारी ते मे या कालावधीमधील आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीनुसार मे दोन हजार दोन हजार पंचवीसमध्ये ए I C P आयचे निर्देशांक झिरो पॉईंट पाच अंकांनी वाढून एकशे चौवेचाळीसवर पोहोचला. तसेच गेल्या तीन महिन्यांत या निर्देशांकात सातत्याने वाढ झाली आहे. मार्चमध्ये तो एक एकशे त्रेचाळीस, एप्रिलमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच होता.
आणि आता मे महिन्यात तो एकशे चौवेचाळीसवर पोहोचला आहे. जर निर्देशांक तसे असेच कायम राहिलेत आणि जूनमध्ये निर्देशांक एकशे चौवेचाळीस पॉईंट पाचपर्यंत वाढला तर A I C P I I डब्ल्यूचा बारा महिन्यांचा सरासरी निर्देशांक हा एकशे चौवेचाळीस पॉईंट सतराच्या आसपास पोहोचण्याची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सूत्राचा वापर करून हे समायोजित केले तर डी ए अंदाजे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याऐंशीपर्यंत पंच्याऐंशी टक्केपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे सरकार जुलै महिन्यापासून महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवणार असे म्हटले जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सरकार पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणार आहे. दरम्यान आता आपण यावेळी केंद्रातील सरकार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कितीने वाढणार याचा आढावा घेणार आहे घेणार आहोत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.